नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाल्याने जनावरांच्या अंगावर वीज पडून दोन जनावरे दगावल्याची घटना किनवट तालुक्यातील कोसमेट शेत शिवारात अकरा जून दोन हजार चोवीस रोजी चार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. हवामान खात्याने नांदेड जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता वर्तवली होती आणि नांदेड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला होता. त्या अनुषंगाने इस्लापूर कोसमेट या भागात साडेतीन वाजण्याच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह अचानक पावसाला सुरुवात झाल्याने कोसमेट येथील शेतशिवारात आंब्याच्या झाडाखाली बांधून असलेल्या दोन बैलजोडीतील एक बैल व दुसरा गोरा हे विजेच्या कडकडणाऱ्या आवाजाला बुजाडून दोन जनावरे ही बैल दोर तोडून पळाली, तर उर्वरित एक गोरा व एक बैलावर वीज कोसळल्याने बैल व गोऱ्यांचा झाडाखालीच मृत्यू झाला. कोसमेट येथील शामराव चांदू सोनटक्के या गरीब शेतकऱ्यांनी मोलमजुरी करून वाढत्या महागाईत आणि जनावरांच्या गगनाला भिडलेल्या किमती पाहता शेतीच्या मशागतीसाठी दोन बैलजोड्या घेतल्या होत्या. या बैलजोड्या आंब्याच्या झाडाखाली बांधून असल्याने अचानक विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाल्याने एक बैल आणि एक गोरा बैल दोर तोडून निघून गेले आणि उर्वरित एका बैलावर आणि एका गोऱ्यावर वीज कोसळल्याने बैल आणि गोऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. ऐन पेरणीच्या तोंडावर ही घटना घडल्याने शामराव चांदू सोनटक्के या गरीब शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ऐन पेरणीच्या तोंडावर बी बियाणे खरेदी करावे की आता शेतीसाठी बैलजोडी खरेदी करावी असा प्रश्न या शेतकऱ्यासमोर पडला असून शासनाने या घटनेची तात्काळ दखल घेऊन नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्गा वर्गातून होत आहे. या घटनेची माहिती येथील अरुण पाटील सर यांनीही माहिती दिली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.